हिंद मराठा महासंघाच्या वतीनं खेड तालुक्यामध्ये गेले 2 महिन्यापासून आपण स्पर्धा परीक्षा आणि करिअर मार्गदर्शन वर्गाचं आपण आयोजन केलेलं आहे. त्या आतापर्यंत झालेल्या तिन्ही वर्गाला विद्यार्थ्यांकडून अतिशय उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळाला. याप्रमाणे आणखीन एक चौथा कार्यक्रम आपला लवेल येथील अण्णासाहेब बेहेरे कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 17 ऑगस्टला होतोय आणि या देखील कार्यक्रमाला आपण स्पर्धा परीक्षेसंदर्भात विविध प्रकारचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्यासाठी खास विशेष असे मार्गदर्शक रोहित मते सर हे खास त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तर आपल्या सगळ्या ह्या परिसरातील पंचक्रोशीतील सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी बहुसंख्येनं या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्गासाठी आपण इथे उपस्थित राहायचं आहे आणि विशेषतः त्यांच्या पालकांनी सुद्धा मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मराठा महासंघाच्या वतीनं आपल्या सर्वांना एक प्रामाणिक विनंती आहे.